नमस्कार, Zakaas Recipesमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अळूची पानं म्हटली की आपल्याला लगेच डोळ्यासमोर येते ती म्हणजे अळूवडी. पण आज आपण अळूवडी न करता या अळूच्या पानांची पातळ भाजी बनवणार आहोत. आपल्या आई, आजी वगैरे आपल्याला पहिल्याच्या काळामध्ये अशा पद्धतीची ही अळूची भाजी करून खाऊ घालायची आणि ही अशी अळूची भाजी आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिकसुद्धा आहे बरं का. त्यासाठी इथे मी अळूची पानं घेतलेली आहेत आणि अळूची पानं ही खवखवू नये यासाठी इथे ज्या तुम्हाला जाड शिरा दिसता आहे तर त्या सुरीने मी जेवढा काढता येतील तेवढ्या काढून घेणार आहे. आणि आता आपल्याला सर्व पानांच्या अशाच जाडसर ज्या शिरा आहेत तर त्या काढून घ्यायच्या आहे. म्हणजेच काय की हे काढल्यामुळे ही अळूची जी भाजी आहे तर ती खाताना आपल्याला खवखवणार नाही. त्यामुळे आता इथे मी सगळे शिरा काढून घेणार आहे. आणि हो, ही अळूची पातळ भाजी करताना आपल्याला लहान मोठी कोणत्याही साईजची पानं इथे घेतली तरीसुद्धा चालणार आहेत. आता ह्या अळूच्या भाजीलाच काही ठिकाणी अळूचं फदफदं असं सुद्धा म्हटलं जातं आणि ही भाजी करायला अतिशय सोपी आहे आणि अतिशय पौष्टिक, त्याचबरोबर चविष्ट अशी ही अळूच्या पानांची भाजी तयार होते. आता मी सर्व शिरा ह्या अळूच्या पानांच्या काढून झाल्यानंतर ही सर्व जी पानं आहेत ती स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. आता आपल्याला ही पानं कट करायची आहे, त्यासाठी इथे मी सर्व जी पानं आहेत ती अशा पद्धतीने एकावर एक ठेवून घेणार आहे. त्यामुळे आपल्याला ही अळूची पानं कट करणं अतिशय सोपं जाणार आहे. सर्व पानं ही एकावर एक ठेवल्यानंतर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला ह्या अळूच्या पानांचा रोल करायचा आहे आणि सुरीच्या साहाय्याने अशा पद्धतीने याला कट करून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर आता आपण अळूची पाने ही कापून घेणार आहोत. अळूची पाने ही थोडीशी जाडसर कापली तरीसुद्धा चालणार आहे. अशाच पद्धतीने सर्व जी अळूची पानं आहेत तर ती मी इथे कापून घेतलेली आहे. कट करून घेतलेली अळूची पाने ही आपल्याला शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी कुकरचा डबा घेतलेला आहे आणि यामध्ये अगदी अर्धी वाटी एवढे आपल्याला पाणी घालून घ्यायचे आहे. ही पानं शिजवण्यासाठी जास्त पाणी घालण्याची अजिबात आवश्यकता नाही. त्याचबरोबर ह्या कुकरच्या डब्यामध्ये मी बाजूला एक वाटीसुद्धा ठेवलेली आहे आणि त्यामध्ये मी पाव वाटी शेंगदाणे आणि पाव वाटी चणा डाळ ही घालून घेतलेली आहे. चणा डाळ आणि शेंगदाणे हे मी साधारणतः 2-2 तास वेगवेगळे भिजवून घेतलेले होते. अशा पद्धतीने आपण डाळ आणि शेंगदाणे जर भिजवून घेतले तर ते पटकन शिजतात आणि यामध्ये सुद्धा मी अगदी थोडेसे पाणी घालून घेतलेले आहे. कुकरच्या 2 ते 3 शिट्ट्या करून हे शेंगदाणे डाळ त्याचबरोबर अळूची पानं हे मी शिजवून घेतलेली आहे.
कुकरच्या डब्यामधून वाटी बाजूला ठेवलेली आहे. ही अळूची शिजलेली पानं तुम्ही अशी चमच्याने सुद्धा स्मॅश करून घेऊ शकता अथवा रवीने सुद्धा हटून घेऊ शकता. आता ही पानं थोड्याच प्रमाणात आहे, त्यामुळे मी थोडीशी पानं कुकरच्या डब्यामध्ये शिल्लक ठेवून बाकी सर्व जी पानं आहेत तर ती मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेली आहे. त्याचबरोबर यामध्ये मी 2 चमचा एवढे चणा डाळीचे पीठसुद्धा घातलेले आहे. आणि आता आपल्याला मिक्सरमधून हे चणा डाळीचे पीठ या पानांमध्ये व्यवस्थित मिक्स होईपर्यंत छान असे दळून घ्यायचे आहे. पण अगदीच आपल्याला याची बारीक पेस्ट न करता थोडेसे असे जाडसर मिश्रण ठेवायचे आहे. आणि ही जी बाजूला ठेवलेली अळूची पानं आहेत ना, ती आता आपण भाजीत वापरणार आहोत. भाजीमध्ये अशी ही जाडसर पाने खायला अतिशय चविष्ट लागतात. आता आपण लगेचच अळूची भाजी ही तयार करायला घेणार आहोत. त्यासाठी गॅसवर कढई ही गरम करायला ठेवलेली होती. त्यामध्ये मी 3 चमचे तेल घातलेले आहे. त्यातच अर्धा चमचा जिरं घालून घ्यायचे आहे आणि 2 हिरव्या मिरच्यामधून कट करून घालून घ्यायचे आहे. तर आता मी यामध्ये 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या ठेचून घातलेल्या आहे. चिमूटभर हिंग, पाव चमचा हळद घालायची आहे. 1 चमचा यामध्ये लाल मिरची पावडर घालायची आहे आणि 1 चमचा आपला घरगुती लाल मसाला यामध्ये घालायचा आहे. लाल मिरचीचे प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता, कारण की यामध्ये आपण हिरवी मिरचीसुद्धा घातलेली आहे. आणि दळून घेतलेली जी अळूची पानं आहेत ती आपण यामध्ये घालून घेणार आहोत. त्याचबरोबर जी जाडसर पानं आपण बाजूला ठेवलेली होती ती सुद्धा या भाजीमध्ये घालून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला ही भाजी हलकीशी अशी मिक्स करून घ्यायची आहे. आता यामध्येच आपल्याला चवीनुसार मीठसुद्धा घालून घ्यायचे आहे. अळूची पानं शिजवताना ना मी वाटीमध्ये वेगळेच डाळ आणि शेंगदाणे शिजवून घेतले, हे तुम्ही बघितलेच आहे. कारण की अळूची पानं शिजल्यानंतर आपण ती स्मॅश करून घेतो अथवा दळून घेतो. मग अशा वेळी यामध्ये आपण अळूच्या पानांबरोबर जर डाळ शेंगदाणे घातले असते तर त्याचासुद्धा गाळ झाला असता. आणि हे डाळ शेंगदाणे ना अळूच्या भाजीमध्ये असे अखंडच खूप छान लागतात. डाळ शेंगदाणे आता ह्या भाजीत घालून झाल्यानंतर थोडेसे मी यामध्ये पाणी घातलेले आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवून यावर झाकण ठेवलेले आहे. अगदी 2 ते 3 मिनिटासाठी आपल्याला यावर झाकण ठेवायचे आहे. म्हणजे यामध्ये जे आपण चणा डाळीचे पीठ घातलेले आहे तर ते सुद्धा छान असे शिजले जाईल आणि त्यामुळे भाजीला सुद्धा छान घट्टपणा येईल. अळूची भाजी ही छान आंबट गोड तिखट व्हावी यासाठी मी इथे 2 चमचे चिंचेचा कोळ घालून घेतलेला आहे. त्याचबरोबर 1 चमचा गूळ घातलेला आहे. जर तुमच्याकडे चिंच नसेल तर त्याऐवजी तुम्ही इथे आमसुलाचा सुद्धा वापर करू शकतात. आणि आता ही अळूची भाजी छान अशी एकजीव व्हावी त्यासाठी गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवून परत आपल्याला 2 ते 3 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. आणि इथे तुम्ही बघू शकतात अगदी छान अशी आपली आंबट गोड तिखट चवीची अळूची भाजी ही तयार झालेली आहे. यामध्ये आपण चिंचेचा वापर केलेला आहे, त्यामुळे आपल्याला ही अळूची भाजी खाताना घशाला अजिबात खवखवणार नाही. त्यामुळेच अळूच्या पानाचा कोणताही पदार्थ करताना त्यामध्ये आपल्याला चिंचेचा कोळ अथवा आमसूल याचा वापर हा करायचाच असतो. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता दिसायलाही अगदी सुंदर, त्याचबरोबर अगदी चविष्ट आणि पौष्टिक अशी पारंपरिक अळूच्या पानांची पातळ भाजी म्हणजेच अळूचे फदफदे खाण्यासाठी अगदी तयार आहे. सर्वात शेवटी यावरून आपल्याला कच्चे तेल घालून घ्यायचे आहे, ज्यामुळे या भाजीची चव ही अजूनच वाढणार आहे. तर तुम्हीसुद्धा अशी ही भाजी नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया असेच एका छानशा आणि झकास रेसिपीसोबत.